नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy twenty four या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. जर तुम्ही तुळजापूर या ठिकाणी तुळजापूर ट्रस्टमध्ये जर फॉर्म भरला असेल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा असणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी तुळजापूरच्या परीक्षा कधी होणार याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये आपलं मत नक्की नोंदवा. तर मित्रांनो, येत्या दोन ते तीन महिन्यामध्ये तुम्हाला चांगल्या प्रकारे जर अभ्यास जर केला तर शंभर टक्के तुम्हाला तुमची पोस्ट मिळून जाणार आहे. जर मित्रांनो तुम्हाला मॅथ आणि रिजनिंगचे क्लास लावायचे असतील तर एकोणऐंशी सत्याहत्तर एकोणऐंशी सत्याहत्तर झिरो नऊ सत्तावीस चौदा या नंबरशी तुम्हाला संपर्क साधू शकता. आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो, ग्रामसेवकचा जो काही पेपर झाला होता, आता I B P S कशा स्वरूपाचे प्रश्न विचारत आहे, I B P S कशा स्वरूपाचे प्रश्न मॅथ आणि रिजनिंगमध्ये विचारत आहे, यावर आधारित मित्रांनो मी ग्रामसेवकचा एक व्हिडिओ बनवला होता. त्या व्हिडिओची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तो व्हिडिओ पाहून घ्या, शंभर टक्के तुम्हाला त्याचा फायदा होईल. अठरा जुलैपासून सुरू होणारी जिल्हा परिषद परीक्षा व तुळजाभवानी ही ट्रस्टची जी काही परीक्षा आहे ह्या सर्व परीक्षासाठी तसेच नागपूर जी एम सीसाठी सुद्धा हा त्या मित्रांनो मॅथ आणि रिजनिंग महत्त्वाचा असणार आहे. त्यामुळे जर तुम्हाला मॅथ रिजनिंगमध्ये पैकीचे पैकी गुण घ्यायचे असतील तर तुम्ही आपली बॅच जॉईन करू शकता. महत्त्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो, आता हा एक दीड महिन्याचा कालावधी गेल्याच्या नंतर परत हा वेळ तुमच्या आयुष्यामध्ये परत कधी येणार नाही. त्यामुळे जर तुमचा मॅथ रिजनिंग जर वीक असेल तर तुम्ही शंभर टक्के क्लास लावू शकता. जर तुम्हाला वाटत असेल की आपल्याला आवश्यकता आहे की प्रश्नपत्रिका सोडून पहा, जर तुम्हाला कमी गुण येत असतील तर मित्रांनो नक्की बॅच जॉईन करा, शंभर टक्के तुम्हाला त्याचा फायदा होईल याची शंभर टक्के गॅरंटी देतो. कारण की I B P S जशा स्वरूपामध्ये प्रश्न विचारेल त्या स्वरूपामध्ये मी तुम्हाला आपल्या क्लासमध्ये शिकवत असतो. जर तुम्हाला ग्रामसेवकचा जो काही पेपरमध्ये मॅथ रिजनिंगचे जे क्वेश्चन विचारले होते कशा स्वरूपाचे क्वेश्चन विचारले होते हे जर को तुम्हाला जर पाहायचे असतील तर या व्हिडिओच्या खाली मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देत आहे त्या व्हिडिओचे, तो व्हिडिओ पाहून घ्या. आणि एकोणीस सहा दोन हजार चोवीस रोजी जो काही पेपर ग्रामसेवकचा झाला होता त्यामध्ये जशाच तसे जे काही गणितचे पो को रिजनिंगचे क्वेश्चन विचारले होते ते क्वेश्चन मी तुम्हाला पी डी एफ बनवून तुम्हाला ते व्यवस्थितरित्या समजून सांगितलेले आहे. त्यामुळे त्या व्हिडिओ शं शंभर टक्के पहा, तुम्हाला त्याचा फायदा होईल. आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुळजापूरचा पेपर कधी होणार याची माहिती आता आपण पाहूयात. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता पंचवीस सहा दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध झालेली महत्त्वाची सूचना आहे. पहा कुठून झालेली आहे तर ही प्रसिद्ध पहा या ठिकाणी पाहू शकता तुम्ही, Shri Tuljabhavani temple trust, Tuljabhavani temple trust पहा, तुळजाभवानी माता मंदिर संस्थान प देवस्थान प पहा मित्रांनो या ठिकाणी काय म्हणलेले पहा, सूचना काय आली पहा. सर्वच परीक्षार्थी परीक्षार्थी उमेदवारांना कळविण्यात येते की श्री तुळजाभवानी मंदिर संस्थान तुळजापूर जिल्हा धाराशिव येथील पदभरती जाहिरात क्रमांक पहा या ठिकाणी दिलेले दोन हजार चोवीस संदर्भात परीक्षा तेरा जुलै दोन हजार चोवीस व दिनांक चौदा जुलै दोन हजार चोवीस रोजी होणार आहेत. म्हणजे तेरा आणि चौदा तारखेला फक्त दोनच दिवस परीक्षा होणार आहेत, म्हणजे फॉर्म या ठिकाणी कमी आलेले यावरून सिद्ध होतं. ठीक आहे, तेरा आणि चौदा तारखेला या ठिकाणी तुळजाभवानीचे पेपर होणार आहेत. त्याच्यानंतर पाच सदरील परीक्षा I B P S मार्फत होणार आहे. पाच सदरील परीक्षा कोण घेणार आहे? I B P S घेणार आहे. आता I B P S घेणार म्हणजे जिल्हा परिषद परीक्षासुद्धा I B P एसने घेतल्या. याचा अर्थ मित्रांनो ग्रामसेवक हे बारावीवर होतं आणि आता जे काही शिपाई पद तुम्हाला तुळजाभवानी ट्रस्टमध्ये हे दहावीवर आहे. म्हणजे याचा अर्थ मित्रांनो जे की गणित तुम्हाला रिजनिंग विचार होतं ग्रामसेवकला त्याच स्वरूपाचं गणित आणि रिजनिंग तुम्हाला विचार नाही, त्यामुळे तो व्हिडिओ पाहून घ्या. आणि महत्त्वाची गोष्ट, जर तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये जर प्रश्न जर तुम्हाला अवघड वाटत असेल तुम्ही ही बॅच जॉईन करू शकता. पुढे पहा काय म्हणलेलं आहे, तरी परीक्षार्थ्यांनी I B P एसच्या डब्ल्यू डब्ल्यू पहा या ठिकाणी दिलेले डब्ल्यू डब्ल्यूचा लॉंग फॉर्मसुद्धा आर ग्रामसेवकला विचारला होता. W W dot I B P S dot in या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही भेट देऊ शकता आणि संबंधित मित्रांनो या ठिकाणी माहिती घेऊ शकता. जसे मित्रांनो हॉल तिकीट येतील, याचा अर्थ मित्रांनो तुमचे हॉल तिकीट आता I B P S सहसा पाच ते सात दिवसा अगोदर तुमचे हॉल तिकीट पाठवत असतं. म्हणजेच मित्रांनो जर तुमची तेरा जुलै आणि चौदा जुलैला जर पेपर होणार असतील तर तुमचे जे काही हॉल तिकीट आहे हे जवळपास सात ते आठ तारखेला तुमचं हॉल तिकीट येणार आहे. मित्रांनो परीक्षा तुमच्या आता शंभर टक्के होणार आहे, त्यामुळे चांगल्या प्रकारे अभ्यास करा. आणि जर मित्रांनो तुम्हाला असं वाटत असेल यासाठी सुद्धा आपण मॅथ रिजनिंग तसे जी केचे सुद्धा क्वेश्चन घेणार आहोत. त्यामुळे मित्रांनो एम सी जी एम जे बी जे की धुळे वैद्यकीय महाविद्यालय भरती, त्याच्यानंतर नागपूर वैद्यकीय महाविद्यालय भरती यासुद्धा परीक्षा मित्रांनो लवकरच या ठिकाणी डिक्लेअर होणार, त्यामुळे चांगल्या प्रकारे अभ्यास करा. हे दोन ते तीन महिने तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. या ठिकाणी थांबूया. Thank you, धन्यवाद.